श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी. तर तुम्हाला तर माहीतच असेल की बहुतांश लोकांना हरभऱ्याची भाजी काय असते. तर आपल्याला हरभऱ्यांचे छोटे छोटे क फुटलेली फुटखुडून आणून त्याची भाजी करतात. तर मी बघा आमच्यात भाजी आणली होती, तर मी व्यवस्थित प्रकारे ती नीट केली आणि बघू शकता कशी नीट केली आणि पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आता यामध्ये काय निघालं होतं. हे बघा मी पाण्यात टाकली टाकत होते एक एक निवडून, कारण त्यामध्ये हे बघा असा बाऊ होता. बघितला का तुम्ही? बघा तो बघा, कोणाकोणाला दिसला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर मी भाजी स्वच्छ खळखळ पाण्यात धुवून घेतली आणि बघा कशा प्रकारे धुवून घेतली. मला ना असे हे नवीन पद्धतीचे सतरा प्रकारच्या गोष्टी घालून भाज्या केलेल्या नाही आवडत. साध्या सिंपल जुन्या पद्धतीने केलेल्या भाज्या मला आवडतात. जास्त झंझट नको, पटापट बनवणे का झटाझट खाणे का. तर मी बनवली आणि बघा कशा प्रकारे बनवली. तर रेसिपी बघू शकता तुम्ही माझ्याकडून. मी तेवढी परफेक्ट कुक नाही तरी पण बघू शकता आणि ट्राय पण करू शकता, कारण खाण्यासाठी एक नंबर बनवली होती मी भाजी. तर बघा कशा प्रकारे मी ती भाजी व्यवस्थित धुवून घेतली. आणि प्लीज व्हिडिओ बघत चला आणि मला सपोर्ट करत चला. तुमच्या बहिणीला सपोर्टची खूप गरज आहे, प्लीज. तर बघू शकता कशा प्रकारे मी आधी भाजी स्वच्छपणे धुवून घेतली, क्योंकि हाइजीन बहुत इम्पोर्टेंट है भैया ज़िंदगी में. तो इसीलिए हमने साफ सुथरे काम करना बहुत अच्छा लगता है. साफ सफाई is most important. तो मैंने देखी किस प्रकार से अपनी हरभरे की भाजी धोई. अब देखो आगे का प्रोसेस क्या किया मैंने, उसे गच्च पिळ्या, गच्च प्रकारे पिळून पाणी काढून घेतले त्या भाजीतले. आणि नंतर हे बघा किचन वट्ट्यावर सर्व मांडणी केली, कारण मी रोज भाजी बनवायला गेली की रोज का लाईट गेलेली असते त्या चालली आहे अशात, त्यामुळे मला गॅसवरच बनवावं लागत आहे. बघा मी पहिल्यांदा तेल टाकले आणि तेलात जिरे कडवून घेऊन त्यात भाजी टाकली व्यवस्थित खुली करून, कारण त्याचे मुटके बनले होते ना भाजी पिळून. आणि त्याला व्यवस्थित प्रकारे बघू शकता परतून घेतली ती भाजी मी. आणि बघू शकता अरे अरे रोज रोज पकड समोर येते, मला दाखव मला दाखव म्हणत <laughs> तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये लाल मीठ, तिखट, हळद आणि मीठ आणि बघू शकता शेंगदाण्याचे कूट टाकले आणि ती व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे मी. आणि बघा आता कशा प्रकारे मी परतून घेतलेली आहे. और मुझे बताना भैया किस किस को ऐसी भाजी सब्जी अच्छी लगती है खाने में. देखो, और फिर मैंने उस पर पातीला ढक्का और उसे नरम होने दिया पूरी तरह से. आप देख सकते हो, देखो कैसे मैंने उस पर पतीला झाका और देखिए बन गई हमारी हरभरे की भाजी. और मैं खाने लगी. ये देखो क्या क्या बनाया मैं आपको दिखा रही थी. वरण, भात, चपाती आणि भाकरी. तर मी जास्त चपाती नाही खात, मला भाकरी आवडते, त्यामुळे भाकरी आणि भाजी असे व्यवस्थित असं मी जेवण केलेलं आहे. आणि नंतर एक नंबर भाजी बनवली होती मी, छान लागली मला, खूप आवडली. साधी सिंपल आणि मस्त आणि पौष्टिकसुद्धा. तर बघा तुम्हाला दाखवते त्या बघा कशी बनवली. आणि मग नंतर बघू शकता की आणि व्हिडिओ.